मोठे मोठे हो, काळे मासे.
काळे मासे
कसं आहे? कसं? तीनशे रुपये किलो. किती बसतात किलो मध्ये?
दोन दोन.
तरी पण किती? दोन तीन ते ना.
खारीची आहे नाही, ताजी आहे खारीची.
वाव, खाशील का?
गलवणीची आहेत त्या.
हा,
तू का बनवशील तर काय?
सगळं काय बनवायला एकदम ताजी आहे. कशी आहे?
दीडशेला आहे.
दीडशेला एक. एक का बाबा दीडशेला?
मोठी आहे नाही,
नाही, काय मोठी नाही.
ही घे शंभरला देते.
नाही, नको दीडशेला नको, एक शंभरला पण नको एक. आणि ते हे आहे ना, बोईट आहेत ना?
गोईट आहे शंभर.
बोईट कसं वाटा? शंभरचा.
काटे असतील जाम त्याला.
नाही, एकच काटा,
खाल्ले आपण, जाम वेळेला खातो, तुम्हाला माहिती नाही.
तू बोल काटे जाम असतात.
एकच काटा.
माहिती आहे. मी काय बोलते, हे घेऊ वाव खाडीची सांगते मी जसं घ्यायला.
कमी करून सांग तुला.
एक घेऊ की दोन घेऊ? हम्म?
दोन घ्या
दोन कितीला? दीडशेला दोन.
बाबा.
दीडशेला दोन द्या.
काही दीडशेला एक एक विकली, दीडशेला दोन मागता तुम्ही.
चल चल मग अजून काहीतरी बघू चल. नाही तेवढाच दीडशे. जाऊ दे इकडे आज नाहीये.
आहो बोलायचं. हे हे नख कोणी मारलं?
तुम्ही
काय मी मारलं हिला रात्री. मला राग आलता ना, नख मारला हिला मी. दुखते का तुला?
हो हो
हा, तू कुठे मारलं दाखवू का?
दाखव ना, बघू ना कसलं खोटं बोलतो.
दाखवू शकत नाही.
का खोटं बोलतो रे? ठीक आहे चला, बाबूने मारलं तुका, तू थोडे मारे.
हॅलो गायज, कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार. सकाळी सकाळी घेऊन आलो बायकोला उरणला.
मच्छी घेण्यासाठी,
लय फिरून झाला आता तिला.
कारण की खूप दिवस झाले ना आता. म्हणजे जर तुम्ही तर बघितलं की पूर्ण आपण देवदर्शनच केलं होता. तर देवदर्शन केल्यापासून आहे ना नॉनव्हेज नाही खाल्ले. तर आज आपण फर्स्ट टाइम नॉनव्हेज खातोय ना, तर विचार केला, ह्यांना विचारलं मटन की मच्छी, तर सगळ्यांना जसं वोट पडला मच्छीला, म्हणून आपण आलो मच्छी घेण्यासाठी. तर चला उरण फिश मार्केटला तुम्हाला दाखवते आज काय मच्छी आणि मी कुठली मच्छी घेऊन घरी जाणार आहे. चलो.
खरंच का?
हा खरंच.
चल चल मी येतो.
हा मी पहिला बघते काय घ्यायचं ते, कारण की मला तिथं पण ना काल्या खेकडा दिसल्या.
कुठली घेशील मच्छी?
पण मी विचार केला की बघू आज इच्छा झाली जाम पाकड खायची, तर मला पाकड शोधते आहे का, पाकड असेल तर जाम चुकून भेटला तर भेटला, नाही तर नाही.
चुकून भेटेल ते.
कुठून जाऊ?
चल बघून ये.
ताई
पापलेट बिपलेट पाकट पाकट.
पाकडच शोधते.
ही काळ्या मासे ना, जिवंती जिवंत कोळंबी होती तिकडे.
वाकट्या बघितल्या?
काय कसले वागता
वाकट्या पातळ पाते पाते वाकट्या आहेत त्या.
हे का?
हा तर मी बघते, बघू आता पाकड भेटला तर आपला पाकड आज फिक्स.
रियांशीला मच्छीचे नाव जास्त माहिती म्हणून तिला विचारतो. हे काय? हे कुठले?
हा
हे मोठीवाली? हो
वावची वाटते. वाव आहे, वाव आहे ना. आणि या काय हलवा, हलवाचे वाटतं, मोठा हलवा आहे जाम.
नाही
गाबोली पण आहे. आपण जरा पुढे बघू अजून.
चल. गर्दी आहे ना?
जाम जाम. हा दड हा
कसं काय आलो असतो आपण तिकडून ना? तिथून रस्ता होता वाटतं एक त्या साईडने.
नाही ना, चल इथं आलं तर कुठली तरी मच्छी घेऊन जाणार Riyanshi, खाली आता जाणार नाही.
काय नाही नाही खाली जाणार नाही आता. जी पाहिजे ती तर नाही भेटली, दुसरा काहीतरी घेऊन जाईनच. आणि तुम्हाला एकदम भारी अशी रेसिपी पण दाखवणार आहे बनवून. आज लवकर आलो आपण.
हा सकाळी जास्त गर्दी असते वाटतं. मी तर बनवलं आपण नाही त्या दिवशी
त्या दिवशी त्याच्या आधी पण बनवलं आपण खूप जास्त.
कापून घे बघा, ही पण समजत नाही. आणि मत कशी
मोठे मोठे हो काळे मासे.
काय मासे
कसं आहे कसं? तीनशे रुपये किलो. किती बसतील किलो मध्ये?
दोन किलो.
तरी पण किती? दोन तीन. मग
कापून घ्या मग पैसे द्या मग.
थांब मग आलो थांब.
चल बघू. हे बघ जिवंत कोळंबी.
वाव बघ कशी दिसते.
हो ना?
काय कुठली दिली एवढी बारीक दिली?
पाहायला चांगली. त्याच करल्यास त्याच दिले बाई.
मी नाही काढली, तुम्हीच काढली.
मी का मी का बदलाव नाही, बदलावला नाही.
मी नाही काढली.
काय ताई अशी करत
ही का ही ठेव, ती काढ पाहिजे.
मोठी नाही आहे.
हा मग मग कोणी काढली? तुम्हीच काढली ना?
आता तुम्ही भाव केला त्याला दिल्या ना तुम्हाला.
ना आपली खाडीची काली नाही ही ना,
वाम वाम आहे. खारीची आहे ती खारीची.
ही
बोल, घाबरते काय?
ही आहे आपली खाडीची वाम. आज बनवते मस्त खाडीची वाम आपल्या घरी. बघा तुम्ही रेसिपी मस्त चटकते ती हातात ना.
हा मग ती ताजी आहे ना.
फोटो घे माझा. गाईस चला आता आपण आलो मस्तपैकी फिश मार्केटमधून आणि तुम्हाला सांगते ना, बापरे आज काय मच्छी होती मार्केटला. मच्छीच मच्छी, नुसती मच्छीचा पाऊस होता मला. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या मच्छी होत्या, पण आपल्याला जी भेटली आज ती खूप दिवसांनी भेटली. म्हणजे खाडीची वाम भेटली, तुम्ही जी बघितली पूर्णपणे आधी पण थंबनेलला पण तुम्ही बघितली, ती खाडीची वाम आपण आज आणलेली आहे. नेहमी आपण पिवळी वाम बनवतो तुकडीवाली घरामध्ये, पण आज आपण एक अख्खी घेऊन आलो. म्हणजे घरी नाही कटिंग केली, तिथेच आपण कटिंग केली. ती तुम्हाला मी बनवून दाखवते खाडीची वाम कशी बनवायची आणि एवढी टेस्टी लागते ना, तुम्ही बघाच फक्त. आणि सिम्पल आहे, तुम्हाला दाखवते मी. तर आता इकडे आहे ना, हे बघा इथे मी खाडीची वाम घेतली. तर ती खाडीची वाम आहे ना थोडीशी चिकट असते. तर तर काय करायचं आपण माहिती आहे का, चिकटपणा घालवण्यासाठी ना तिला ना पीठ टाकून घ्यायचं. कुठलं तुमच्याकडे तांदळाचं असेल तुम्ही तांदळाचं टाकू शकता किंवा तुम्ही ज्वारीचं पण टाकू शकता. तर इथे मी ज्वारीचं पीठ टाकलं. आता त्याच्याने ना ह्याला अशी पूर्ण चोळून घ्यायची आहे बघा, आणि मग पाण्याखाली धुवून घ्यायची. हे बघा गाईस, तर आता ही मच्छी आहे ना मस्त धुवून घेतली स्वच्छ, आणि ही बिलकुल पण आता आहे ना बिलकुल पण ही आता चिकट नाही लागत आहे. आणि आता ती तुम्हाला बनवून पण मी दाखवते. आणि ना आज मार्केटला खूप जास्त ऊन होतं, तुम्ही जर जाता ना मार्केटला तुम्ही छत्री, स्कार्फ, कॅप, जे पण काय पाण्याची बॉटल सगळं तुम्ही कॅरी करा.
तो पाऊस पडतो म्हणून दुसऱ्या दिवशी.
मी खरंच सांगते, जसं पावसामध्ये आपण रेनकोट आणि छत्री कॅरी करतो तसं इथे पण आपल्याला करायचं आहे, कारण खूप ऊन आहे, भयंकर बेकार ऊन आहे. तर ठीक आहे, तर काळजी घ्या आपली आपली. चला आता तुम्हाला मी फिशची रेसिपी बनवून दाखवते. सगळ्यात पहिला आमची मच्छी घेतली आपण, तर याचे साहित्य दाखवते. एकदम झटपट आहे, सिम्पल आहे. हे ना माझ्याकडे असतं बनवलेलं, हे हे हिरवं वाटण नाही आहे, ह्याला ठेचा बोलते मी. याच्यामध्ये लसूण आणि मिरची आहे फक्त, याच्यात कोथिंबीर नाही आहे, अद्रकसुद्धा नाही आहे, समजलं. फक्त लसूण मिरची घेतले, टोमॅटो असे उभे कट करून घ्यायचे आणि हळद घेतली, कढीपत्ता घेतला, लसूण घेतला ठेचून. आणि हा मी आज ना करणार आहे संडे स्पेशल मसाल्यामध्ये मी आज ही मच्छी बनवते. म्हणजे आपला आगरी मसाला मी यूज करत नाही आहे घरातला आज, ठीक आहे. तुम्हाला मी ह्याचा पण रिव्ह्यू देईल की हा मसाला नसाला तर तुम्ही या दहा रुपयाचं पॅकेट आणून हा याला रेडीमेड नाही, हा सुद्धा एक आपला कसा असतो आगरी मसाला तसाच असतो हा पण मसाला, पण हा भेटतो.
म्हणजे ज्यांच्याकडे नसतो मसाला त्यांनी रेडीमेड आणून ना. हा भेटतो दुकानात ना लगेच सगळीकडे.
हा खूप फेमस मसाला आहे ॲक्च्युली. हा तुम्हाला करून दाखवते. याच्यामध्ये आपण अजून मटन चिकन पण करणार आहे नंतर, ते पण तुम्हाला दाखवेन मी करून कसा. आणि आपण सगळे मसाले यूज करून बघणार, दहा दहा वीस वीस रुपयाला पॅकेट आहे, ठीक आहे. तर आता ह्याच्यात आपण करतो. तर इथे तेल आहे ना मस्त तापून घेतलं आहे, थोडंच तेल टाकलं आहे आणि खूप सिम्पल बनते आणि मस्त बनते. मेन गोष्ट म्हणजे छान लागते रेसिपी, ठीक आहे. तर आपण आहे ना हा ठेचलेला लसूण घ्यायचा आहे आणि बघा भरपूर लसूण घेतला आहे. मी येतानाच ना मार्केटमध्ये मी सुट्टा लसूण घेऊन आली. हा बघा इथे आहे, हा चाळीस रुपयेचा भेटला मला पाव किलो. आणि हा अख्खा लसूण आहे ना बरा वाटतो आपल्याला मच्छीमध्ये वगैरे टाकायला, फ्रायला टाकायला, म्हणून हा लसूण घेऊन यायचा. तो कधी सोलणार कधी हे करणार. हे बघा आता टाकते मी, ठीक आहे. आणि कढीपत्ता पण मी ह्याच्यासोबत टाकते. काय करायचं मेन तुम्हाला सांगते फ्लेवर कसा येतो. लसूण आहे ना, लसूणचा कलर चेंज करून घ्यायचा आपल्याला. म्हणजे तेलात जेव्हा लसूण उतरते ना त्याचा जो फ्लेवर लागतो ना मच्छीला एकच नंबर लागतो. तुम्ही म्हणजे त्याच्यात काही पण टाका त्याला टेस्ट येणार नाही, पण जेव्हा तुम्ही लसूण लाल करता ना मच्छीमध्ये तेव्हा ती जबरदस्त लागते.
बरं बरं ठीक आहे.
काय बरं बरं लाल करूया लसूण, लाल करूया.
मला बनवायची गरज नाही.
कधीतरी तुम्ही बनवणार की नाही
बनव तू बिझी असल्यावर.
तुमच्या आजची मच्छी? मॅगी नको आणि आमलेट नको तुमच्या आजचं, मला मच्छी खायची तुमच्या आजची, ठीक आहे. तर आता हे टाकलं. आता याच्यामध्ये ना मी ही जी लसूण मिरचीची पेस्ट आहे ती आपण टाकू. खूप ह्याच्याने पण छान टेस्ट येते एकदम भारी. तर तुम्हाला तिखट नसेल ना पसंत तर तुम्ही नुसतं लसूण ठेचून पण हे बनवू शकता. तर आमच्या घरात तिखट लागतं खायला, सर्वांना आवडतं, म्हणून मी हे टाकते. हे बघा ह्याचा जो एक फ्लेवर येतो ना तेलामध्ये, हा पण खूप छान येतो. आता काय करूया याच्यामध्ये ना मी इथे टोमॅटो टाकून घेते. का माहिती टोमॅटो, कारण टोमॅटो आपण मोठे मोठे ठेवले आणि मोठे टोमॅटो पण टाकून बघा, याच्याने पण एक मस्त वाटतं खायला रश्श्यामधला अख्खा टोमॅटो खाताना. नेहमी नेहमी आपण काय करतो चिंच टाकतो बरोबर आहे रश्श्यामध्ये, तर चिंचपेक्षा ना कधी कधी तुम्ही अख्खे टोमॅटो टाका कापून, त्याच्याने पण टेस्ट खूप अप्रतिम लागते. म्हणून मी याच्यामध्ये अख्खे टोमॅटो टाकलेत. आता हे मिक्स करतो आपण मस्त. आता याच्यामध्ये मी इथे हळद टाकून घेते. हळद झाली. आता मी टाकते ह्याच्यामध्ये हा फोटेचा स्पेशल मसाला, जो मी दहा रुपयाचा पॅकेट आणला फक्त. तर याची टेस्ट तुम्हाला सांगते मी, टाकून घ्यायचं पूर्ण. तुम्हाला असं वाटलं कमी वाटते तर थोडा घरातला एक्स्ट्रा त्याच्यामध्ये ॲड करू शकता. कलर बघा याचा पण खूप छान कलर आहे. <clears throat> आता तुम्ही बघा किती किती सुंदर असा मसाला भाजला गेला आपला एकदम प्रॉपर.
हम्म.
आता याच्यामध्ये आपण टाकतो ही आपली वामची खाडीची वाम, ओके, खाडीची वामची मच्छी. तर हे टाकूया. आहा आता बघा तुम्ही, हा थोडासा हलका रस्सा लागतो ना आपल्याला घरामध्ये, भाकरीसोबत भातासोबत कसा रस्सा लागतो, मस्त मिक्स करायची.
सुकी बनवशील? हम्म.
हा तुम्ही एकदम खरं खरं सांगा, तुम्हीच समोर उभे आहे विक्रांत, कसा आला सुगंध?
छान
एकदम खरं सांगा,
खरं खरं झालं.
खूप मस्त सुगंध आलाय. आणि मी खरं सांगते
मला विक्रांत बोलायचं नाही गाईज. हा नख मीना विक्रांत, हा विक्रांत, हा हा सॉरी सॉरी, आहो बोलायचं.
काय हो दादा बोलायचं
हे हे- हे नख कोणी मारलं?
तुम्ही?
गाईज, मी मारलं हिला रात्री. मला राग आला ना, नख मारला हिला मी. दुखते का तुला?
हो हो
हा, तू कुठे मारलं दाखवू का?
दाखव ना, बघू ना कसलं खोटं बोलतो.
दाखवू शकत नाही.
काय का खोटं बोलतो रे? ठीक आहे चला, बाबूने मारलं होतं, तू थोडे मारले. तर आता बाबूने पण नाही मारलं, ते मला लकडी लागली. मला असं वाटलं ते मगाशी की बाबूने मारला काय. तर त्याच्यामध्ये आपण आता टाकते पाणी. मी ना थोडंच टाकते कारण की जास्त पातळ पण मला आवडत नाही, मला नाही आवडत ॲक्च्युली पातळ. पण कसं आहे ना, राईससोबत थोडं पाणी लागतं आपल्या रशाला. आणि तुम्ही ही मच्छी करून बघा आणि मला तुम्ही ना नक्की लगेच.
लवकर झाली मच्छी नाही?
ठीक आहे, सगळ्या मच्छी जे आहेत ना ते सगळे लवकरच होतात, भाज्यांपेक्षा मटनपेक्षा सगळ्यापेक्षा. म्हणून मच्छी खात जावा सांगते. आणि हेल्दी पण आहे, प्रोटीन पण आहे सगळं.
आणि गायज, तुम्हाला कुठली मच्छी बघायला आवडेल आपल्या चॅनलवरती नक्की कमेंट करा.
हा नक्की सांगा, मी ती मच्छी तुमच्यासाठी शोधूनच घेऊन येईल दाखवायला. आता आपण याच्यामध्ये वाटण टाकलंय का? नाही टाकलं, बिना वाटणाचं केलंय. ठीक आहे, तर बिना वाटणचं पण करून बघा, अतिशय सुंदर लागतं. त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. तुम्ही मला Riyanshi विसरली वाटतं मीठ टाकायला.
आणि कधी कधी कसं आम्ही व्हिडिओ व्हिडिओमध्ये दाखवत नाही मीठ टाकलं की ना, आणि बिना मिठाचं आम्ही खात नाही. तुम्हाला माहिती, कोणच खात नाही, कारण मलाच आवडत नाही.
बिना मिठाचं कोणच जेवण. ठीक आहे, तर आता मी
तिला बरोबर मीठ कमी टाकलं चालेल, पण जास्त टाकायचं नाही. तिला वॉर्निंग लग्नाच्या आधीच दिली होती.
ओके, आता ना मी तुम्हाला दाखवते. आता ना माझ्या सासऱ्यांनी ना ही पण मच्छी आणली होती. ह्याला बोलतात सुतार मासा. सुतार मासा मीन्स त्याचा जो तोंड असतो ना तो असं एकदम बाहेर असतो आणि त्याला असं एक टोक पण असतो. जसं सुतार पक्षी कसा असतो तो कसा करतो बघ झाडाला असं असं कापायचा, टोचा मारून मारून असं करतो बघ ना, होल बनवतो.
मग कटिंग कापायचं,
त्याला ह्या माशाचं नाव आहे सुतार मासा. मला जर हा मासा दिसला ना मार्केटला तर मी मी परत तो मासा तुमच्यासाठी घेईन. त्याला तो पूर्ण दाखवेन तुम्हाला मी, तो कसा दिसतो कसा नाही.
आणि पूर्ण दाखवेल ना.
आणि याचे बेनिफिट पण चांगले आहेत. आणि सुतार माशालाच आपण काय बोलतो अजून, तार मासा. आता इथे ना माझं तेल तापून झालंय. आता मी ना याच्यामध्ये सुतार मासा आहे ना तो ठेवून देते. तुम्ही पण बनवा सुतार मासा. वाव, काय आरामशीर मच्छी आहे ती बाबा.
आरामचे टाक.
मच्छी साथ देते बनवताना, दुसरं काय नाही देत. वाव, तर आपण आहे ना मस्त असे पीस, हे ना बोनलेस पीस आहेत.
मस्त वाटते ना असे.
जर तुम्हाला को घरात कोणाला काट्याची मच्छी नको असेल ना, आणि जर पापलेट मसाला आणायला आणायची असेल किंवा काय सुरमई कुपा कुठला पण, तुम्ही ही मच्छी आणू शकता.
हम्म.
आणि ही मच्छी लई जबरदस्त लागते. चला आता मी ही फ्राय करून घेते. रस्सा पण इथं माझा होतोय मस्तपैकी वामचा. आता ही मच्छी आहे ना मस्त मी फ्राय करून घेते आणि इथं माझा वामचा रस्सा पण होत राहतोय. तर आता हे सगळं झाल्याच्या नंतर आम्ही जेवणार आहे, तर तुम्ही सगळ्यांनी जेवायला या. आणि हां, जर पुढची रेसिपी तुम्हाला बघायची असेल चांगली वाली मच्छी, तर आपल्या चॅनल तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला भेटेल. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.